मॉर्निंग विद्यार्थी मित्रांनो, शुभ सकाळ आणि जय महाराष्ट्र. तर CURRENT AFFAIRSचा आजचा टॉपिक आहे आपला तीन ऑगस्ट दोन हजार चोवीसचा, जे की आजच्या डेटला काय काय परीक्षेसाठी आवश्यक असणारे प्रश्न होते चालू घडामोडीमध्ये, ते आपण इथे घेत आहोत. आज आपलं सेशन तिसरं आहे. या आधीचं जर सेशन तुम्ही बघितलं नसेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही या आधीचे लेक्चर बघू शकता. कारण CURRENT AFFAIRS सगळ्याच एक्झामसाठी आता मोस्ट इम्पॉर्टंट आहे आणि हा जो टॉपिक आहे हा वर्थ आहे, कारण की तुम्ही कितीही रिडिंग केली भरपूर, म्हणजे एका वर्षाचं तरी CURRENT AFFAIRS तुम्हाला माहीत असणं खूप आवश्यक आहे. त्यासाठी डेली बेस CURRENT AFFAIRS करत चला, जेणेकरून तुम्हाला रिव्हिजन करा करायला सुद्धा वेळ मिळेल आणि तुम्हाला कोणताच प्रश्न हा नवीन वाटणार नाही. त्यासाठी डेली CURRENT AFFAIRSची तयारी चालू ठेवा, जेणेकरून तुमचा हा टॉपिक जो आहे तो स्ट्रॉंग होईल. ठीक आहे, चला तर वेळ न घालवता बघूया आजचा प्रश्न. लक्षात घ्या मित्रांनो, आपलं लेक्चर डेली यूट्यूबला आठ वाजता येतं, तर त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला, लाईक करायला आणि शेअर करायला विसरायचं नाही, कारण की ही डेलीची नीड आहे आपली. तर पहिला प्रश्न बघूया. पॅरिस ऑलिम्पिकमध्ये स्वप्नील कुसाळे हे यांनी कोणते पदक जिंकले आहे? ठीक आहे, तर ऑलिम्पिक चालू आहे सध्या मित्रांनो, याच्यावर सगळ्यांची नजर असली पाहिजे, कारण की ऑलिम्पिकमध्ये जिथे जिथे भारताचे पदक जे जे आपले जे खेळाडू आहे पदक मिळवतील तेव्हा तेव्हा त्यांचे प्रश्न परीक्षेला नक्कीच बनतात. त्यामुळे दोन हजार चोवीसचं जे ऑलिम्पिक आहे त्याच्यावर सगळ्यांचं लक्ष असलंच पाहिजे. आता हा प्रश्न इम्पॉर्टंट यासाठी महाराष्ट्राच्या विद्यार्थ्यांसाठी, कारण की हा खेळाडू एक महाराष्ट्रीयन आहे. ठीक आहे, बघा आता प्रश्न काय होता, पॅरिस ऑलिम्पिकमध्ये स्वप्नील कुसाळे यांनी कोणते पदक जिंकले? विद्यार्थी मित्रांनो माहीतच असायला पाहिजे, या खेळाडूने कांस्य पदक जिंकले, बरोबर आहे. आता ते कशामध्ये जिंकले, तर ते मित्रांनो नेमबाजीमध्ये जिंकले. ठीक आहे, नेमबाज. आता याच्यामध्ये पण एक हे असते, तर त्याला एक म्हणजे गेमचं एक वेगळं नाव आहे, थ्री पोझिशन मध्ये पटकवलं. ठीक आहे, नेमबाजीमध्ये पण आणि थ्री पोझिशन याच्या या लेवलमध्ये त्यांनी मिळवून आणलं. तर मित्रांनो ही किती मीटरची होती, तर ही पन्नास मीटरची होती, किती पन्नास मीटरची. आणि अजून एक महत्त्वाचा प्रश्न काय, तर तो समोर बघूया की किती वर्षानंतर ऑलिम्पिकमध्ये महाराष्ट्र राज्याला पदक मिळाले आहे. हा हा प्रश्न नक्कीच बनतो मित्रांनो, I am P प्रश्न आहे, या आधीचा प्रश्न I am P होता, तर स्टार करून ठेवायचे असे प्रश्न. तर मित्रांनो तब्बल बहात्तर वर्षानंतर आपल्याला महाराष्ट्र राज्याला ऑलिम्पिकमध्ये पदक मिळाले. ठीक आहे, किती बहात्तर वर्षानंतर. या आधी कोणी केलं होतं, तर या आधी खाशाबा जाधव यांनी ऑलिम्पिकमध्ये पदक मिळवलं होतं. तर स्वप्नील कुसाळे हा महाराष्ट्र राज्याचा कितवा खेळाडू ठरेल? तर तो ठरेल दुसरा. ऑप्शन डी तुमचं इथे उत्तर असेल. ठीक आहे, तर असे इंटरेस्टिंग प्रश्न चालू घडामोडीमध्ये आपल्या घेत असतो, तर त्यासाठी मित्रांनो लेक्चर शेवटपर्यंत बघत राहा. यादीचे पण व्हिडिओज बघून घ्या, कारण की सगळे प्रश्न आपण डेली बेसिसला करतोय, तर मग जे परीक्षेला येणार आहेत तेच टॉपिक आपण इथे कव्हर करणार आहे, आणि त्याच्यामुळे तुमचा पूर्ण पेपर रीडिंगचा वेळ वाचून जाईल. चला प्रश्न चौथा बघूया. कोणत्या जातीच्या आरक्षणामध्ये उपवर्गीय उपवर्गीकरण करण्याचा राज्यांना घटनात्मक अधिकार आहे असा निर्णय सर्वोच्च न्यायालयाने दिलेला आहे? तर कोणत्या जाती आरक्षणामध्ये केलेला आहे मित्रांनो? तर याचं उत्तर आहे एस सी आणि एस टी. ठीक आहे, फक्त एस सी आणि एस टी जातीच्याच प्रवर्गामध्ये उपवर्ग वर्गीकरण करण्याचा राज्यांना घटनात्मक अधिकार दिलेला आहे. ठीक आहे. सर्वोच्च न्यायालयाच्या किती सदस्य घटनापीठाने अनुसूचित जाती आणि जमातीच्या वर्गीकरणाचा राज्यांना घटनात्मक अधिकार असा निर्णय दिलेला आहे? किती सदस्य होते त्यामध्ये? तर मित्रांनो त्यामध्ये सदस्य होते सात सदस्य होते. किती? सात. ठीक आहे, तर ऑप्शन बी ते तुमचं उत्तर असेल. आपत्ती व्यवस्थापन दुरुस्ती विधेयक दोन हजार चोवीस लोकसभेत कोणी मांडला होता? कोणी मांडला होता तो? तर नित्यानंद राय यांनी आपत्ती व्यवस्थापन विधेयक दोन हजार चोवीस हा लोकसभेत मांडला होता. ठीक आहे. Next question, World Agriculture Forum वैश्विक कृषी पुरस्कार दोन हजार चोवीस कोणत्या राज्याला जाहीर करण्यात आला आहे? लक्षात असू द्या, हा प्रश्न सुद्धा I am P आहे. तर याचं अचूक उत्तर काय मित्रांनो? महाराष्ट्र राज्याला मिळालेला आहे. कोणता? वर्ल्ड ॲग्रिकल्चर फोरमचा वैश्विक कृषी पुरस्कार दोन हजार चोवीस. कोणता देश श्रीरामाची टपाल तिकीट जारी करणारा जगातील पहिला देश ठरला आहे? ठीक आहे, श्रीरामाची टपाल तिकीट जगातील पहिला कोण असेल? भारत आहे का? नाही मित्रांनो, जगातील पहिला देश ठरलाय लाओस. ठीक आहे, या देशाने श्रीरामाचे टपाल तिकीट जारी केलेलं आहे. वायुसेना अभ्यास तरंग शक्ती दोन हजार चोवीस चे आयोजन कोणत्या राज्यात करण्यात येणार आहे? ठीक आहे, कोणतं? वायुसेवा वायुसेना अभ्यास तरंग दोन हजार चोवीस. याचं नाव काय ठेवलेलं आहे? शक्ती. ठीक आहे, ब्रॅकेट राहिलं. ठीक आहे, याचं नाव काय असणार या अभ्यासाचं? शक्ती. तर कोणत्या राज्यात ठरवण्यात आलेलं आहे मित्रांनो? ते ते ठरवण्यात आलेलं आहे तामिळनाडू आणि राजस्थान. तामिळनाडू आणि वायुसेना अभ्यास तरंग म्हणजे शक्ती हे आयोजित करण्यात आलेलं आहे. केंद्रीय महाराष्ट्र मंत्री एस जयशंकर यांनी कोणत्या शहरात महात्मा गांधीच्या पुतळ्याचे अनावरण केलेले आहे? तर मित्रांनो हे केलेलं आहे टोकियोमध्ये.
ठीक आहे. बरं, आता याच्यामध्ये प्रश्न अजून काय बनवू शकतो तर मित्रांनो नाही, याच्यात आपल्याला हे नाही दिलेले, किती मीटरचा आहे तो बघावा लागेल. ठीक आहे, म्हणजे किती मीटरचा पुतळा आहे हे थोडंसं गुगल करून बघा. देशातील पहिली थ्री डी प्रिंट चूल कोणत्या राज्यात बांधण्यात आले आहे? स्कूल नसेल, स्कूल असेल. ठीक आहे, म्हटलं हे असं काय मित्रांनो, स्कूल आहे. ठीक आहे, कोणत्या राज्यात बांधण्यात आले आहे थ्री डी प्रिंटेड स्कूल? हे मित्रांनो अरुणाचल प्रदेशमध्ये. सेवा चॅटबोट कोणी लॉन्च केले आहे? तर कोणी लॉन्च केले ते सेबी यांनी केले. तर हे चॅटबोट काय आहे? तर इथे आपल्याला चॅटचा ऑप्शन असतो आणि आपण जे काही चॅट करतो त्याला आपल्याला तिकडून ए आय द्वारे आपल्याला रिप्लाय येत असतो. ठीक आहे, तर हे सेबीने लॉन्च केलेले आहे चॅटबोट. मृदू पावन पवनदास यांची कोणत्या देशात भारताचे उच्चायुक्त म्हणून निवड झालेली आहे? तर कुठे झालेली आहे मृदू पवनदास यांची? रवांडा या देशामध्ये भारताचे उच्चायुक्त म्हणून निवड झालेली आहे. कुठे? रवांडामध्ये. भारतातील कोणत्या शहराला वर्ल्ड क्राफ्ट कौन्सिल इंटरनॅशनल कडून वर्ल्ड क्राफ्ट सिटी प्रमाणपत्र मिळालेले आहे? ते मिळाले मित्रांनो काश्मीर या राज्याला मिळालेले आहे. तर याच्यामध्ये अजून एक काय म्हणता येईल, तर काश्मीर कितवे राज्य ठरलेले आहे, हे कितवे शहर ठरलेले आहे, सॉरी, तर ते चौथे शहर ठरलेले आहे. ठीक आहे, जसं वर्ल्ड क्राफ्ट कौन्सिल इंटरनॅशनल कडून त्यांना प्रमाणपत्र मिळणार आहे. काश्मीर हे चौथं शहर ठरलेलं आहे भारतातलं. पहिलं कोणतं हे कमेंटमध्ये मला सांगायचे, पहिले तीन सांगायचे. देशाच्या जी एस टी संकलनात जुलै महिन्यात किती टक्के वाढ झालेली आहे? बघा आता हा प्रश्न तुम्हाला बनतो, म्हणजे इकॉनॉमिकली जे बँकिंगची तयारी करतात त्या विद्यार्थ्यांना मेन्सला हा प्रश्न नक्कीच बनत असतो. लक्षात घ्या, सहा महिन्याचा तरी CURRENT AFFAIRS तुम्हाला बँकिंगच्या विद्यार्थ्यांना विचारतात. तर याचं उत्तर काय मित्रांनो, दहा पॉईंट तीन टक्के वाढ झालेली आहे. किती? दहा पॉईंट तीन टक्के. तर तर असा प्रश्न म्हणला तर याच्यामध्ये जर विचारलं किती रुपयापर्यंत पोहोचला तर जी एस टी संकलन जुलै महिन्याचा, तर तो मित्रांनो लक्षात ठेवायचा आहे एक one point eight two lakh crore. ठीक आहे, म्हणजे किती एक पॉईंट ब्याऐंशी लाख करोडपर्यंत वाढ झालेली आहे. ठीक आहे.
भारताच्या दौऱ्यावर आलेले फाम चिन्ह हे कोणत्या देश कोणत्या देशाचे पंतप्रधान आहेत? फाम चिन्ह. अच्छा, इथं थोडी मिस्टेक झाली आहे. ठीक आहे, हे नाव आहे फाम मिन चिन्ह. ठीक आहे, हे कोणत्या देशाचे पंतप्रधान कुठले आहेत मित्रांनो? तर हे व्हिएतनामचे आहेत. ठीक आहे, लास्ट प्रश्न होता तो. मित्रांनो, कसं वाटलं लेक्चर नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे मला. आणि लेक्चर आवडला असेल तर काय करायचं आहे, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि टेलिग्राम चॅनलला जॉईन करून घ्या, जेणेकरून इथे तुम्हाला पी डी एफ बघायला मिळेल. ठीक आहे, जॉईन केल्यानंतरच तुम्हाला ती पी डी एफ बघायला मिळेल. आणि चॅनलला शेअर करायचं आहे. भेटूया आपण उद्याच्या डेटला. ठीक आहे, चार ऑगस्टचं CURRENT AFFAIRS आपण मॉर्निंग एटला. मित्रांनो, थोडंसं शेअर करा, नवीन नवीन आहे, आतापर्यंत विद्यार्थ्यांना माहिती नाही आपल्या चॅनलवर CURRENT AFFAIRS आपण चालू केलं आहे. नक्की मित्रांमध्ये शेअर करत चला, कारण की बाकी विद्यार्थ्यांना तेवढी माहिती मिळेल. एवढीच एक विनंती आहे की मित्रांमध्ये शेअर करत चला. ठीक आहे, thank you for watching. Jai Hind, Jai Maharashtra.